जय श्रीराम.
जय श्रीराम.
मी विद्या प्रदीप बर्के. मी पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनमध्ये कार्यरत आहे. मी 2022पासून ही साधना सुरू केली. आईने मला 2017मध्ये सांगितली होती. माझ्या डोक्यात प्रकाश पडला 2022ला आणि तेव्हापासून मी ही साधना सुरू केली. या साधनेमध्ये माझ्यामध्ये इतका बदल झाला, म्हणजे शारीरिक झाला, मानसिक झाला, वैचारिक झाला. म्हणजे ऑलरेडी मी शांत आहे, पण त्या शांतता याच्यामध्ये मी जेवढा चिडचिडा पण होतं ते सुद्धा माझं गेले ना, तर मी खूप शांत झालेली. आता ताईंनी एक भजन गायलं, त्याच्यात त्यांनी म्हणजे त्यातलं हेच पदच असं आहे की तुम बिन कोई नाही काय, म्हणजे असं. तर त्या संदर्भात माझा अनुभव आहे. आता अजून आपण तिथपर्यंत पोहोचलेलो नाही आहे, गुरुजींनी आपल्याला अजून त्याच्याबद्दल काही सांगितलेलं नाही आहे, पण आपल्या प्रार्थनेमध्ये आहे की दसवा पहिला देणं आहे. तर त्याच्यामध्येच गुरुजी नंतर सांगतात आपल्याला की आपले दोन डबे असले पाहिजे. एक आहे की आपल्या उत्पन्नातला दहावा हिस्सा काढायचा आहे बाजूला, आणि दुसरा जो एक डब्बा असणार आहे तो आपल्याला जे काही हवं आहे किंवा आपल्याला काही ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी जो भगवंताचा डब्बा पाहिजे. तर त्याबद्दलचा मी अनुभव सांगते तुम्हाला. या साधनेमध्ये आल्यानंतर आणि ही सगळी समजून घेतल्यानंतर छोटेसे जे किस्से असतात, पण त्याच्यातून आपल्याला असं लक्षात येतं की हां, हे जे घडले नाही ते या साधनेमुळे घडलं. असं पटकन क्लिक होतं की कोणती गोष्ट एखादी घडली आपल्या बाबतीत चांगली की या साधनेमुळे ही घडलेली आहे. आणि असे छोटे छोटे मला खूप असे अनुभव छान येतात म्हणजे, आणि त्या छोट्या छोट्या याच्यातनं आपल्याला खूप काही मिळून जातं. तर तो छोटासा हा किस्सा आहे. आम्ही दोघं पती पत्नी डीमार्टला गेलो, जातो म्हणजे दर महिन्यालाच जातो. आणि तिथे खरेदी करताना आमची सगळी खरेदी झाली आणि नंतर मला एक टॉप आवडला. तो टॉप मला ट्रायल करायचा होता, म्हणून माझ्या हातातली जी पर्स होती ती पर्स मी माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये दिली आणि मी ट्रायलला गेले. आणि त्यांना पण मग त्यांच्या त्या सेक्शनला गेले, ते मेन्सच्या सेक्शनला टी शर्ट वगैरे असं काही बघत असतील ते. माझं ट्रायल वगैरे झालं, जे पसंत पडलं ते घेतलं आणि आम्ही तिथून निघालो. निघाल्यावर आता पेमेंट करायचं होतं मला, म्हणून आम्ही त्या साईडला निघाल्यावर लक्षात आलं की जी मी मिस्टरांच्या हातात दिलेली पर्स होती ती त्यांच्याही हातात नव्हती आणि माझ्या पण हातात नव्हती. ती त्यांच्याकडून चुकून कुठेतरी ठेवली गेली होती. मग आम्ही खूप टेन्शनमध्ये तिथं खूप वेळ शोधला, आम्ही जवळजवळ 10-15 मिनटं शोधलं की तुम्ही कुठं गेला होतात, मी कुठं गेले होते. आणि माझं एवढं लक्षात होतं की मी ट्रायलला चालले होते तर माझ्या मिस्टरांच्या हातात दिले होते आणि त्यांच्याही लक्षात होतं की आपल्याकडनं कुठेतरी ती ठेवली गेली आहे बुवा असं. 10-15 मिनटं शोधले, काही सापडली नाही. मग आम्ही तिथे काउंटरला गेलो की आमचं असं असं झालेलं आहे बुवा, आमची पर्स हरवलेली आहे. ते म्हटलं की आता म्हणजे आम्ही म्हटलं की CCTV check करा, आम्हाला चेक करू द्या बुवा असं. ते म्हटलं की नाही, असं आम्हाला अलाउड नाही आहे कस्टमरला CCTV दाखवण्यासाठी. पण माझे मिस्टर म्हणे नाही, आमची पर्स गेली आहे तर आम्हाला ते एकदा बघून आले, ते म्हणे काही कुठे दिसत नाही आहे. मिस्टर म्हटले नाही, मला तर बघायचंच आहे आणि तुम्ही मला दाखवा असं. मग ते गेले आणि मी एका ठिकाणी काउंटरला बसून राहिले. ते त्यांच्याबरोबर गेले, थोडंसं वाद घालून वगैरे की नाही मला चेकच करायचं. ते तिकडे गेले आणि 10 एक याच्यामध्ये 15-20 मिनटं गेले. काय करणार काय, मी बसलेले होते आणि मला ईश्वराचं स्मरण झालं. तिथे मी डोळे झाकून, माझ्या हातात तर पैसे नव्हते, पण जे या साधनेमध्ये सांगितलं आहे की आपल्याला जे काही आहे ते जर आपण प्रार्थनेचा पैसे बाजूला काढून ईश्वराची जर आपण आळवणी केली तर ईश्वर आपल्या सतत पाठीशी आहे. ते जे आता भजनामध्ये पण आपल्याला कळलं आहे. तर मी तिथे मग माझ्या हातात तर काही पैसे नव्हते, मी ईश्वराला प्रार्थना केली की माझ्या हातात तर आता काही नाही, मी घरी जाऊन एक 100 रुपये बाजूला काढून ठेवते ह्या प्रार्थनेचे, पण माझी पर्स मला सापडू दे बा. अक्षरशः तिसऱ्या मिनिटाला, तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल, तिसऱ्या मिनिटाला त्यांचा कर्मचारी घेऊन आला की ही तुमची पर्स आहे. आणि मला खूप <laughs> म्हणजे हे झालं. त्याच्यामध्ये माझं कार्ड होतं, घराची चावी होती आणि गाडीची पण चावी होती. तर त्यांनी मग ते डीमार्टमध्ये लॉक करतात, ती लॉक खोललं आणि थोडंसं मला विचारलं कोणतं कार्ड आहे, कोणत्या बँकेचं आहे, आणि ते ओळख पटवून माझ्याकडे दिली. म्हणजे हे इतके छोटे छोटे आहे, या साधनेमध्ये घुसल्यावर खूपच म्हणजे चांगले अनुभव येतात आणि आपण सगळे भाग्यवान आहोत तो आपण इथे आलेले आहे. आता सगळ्यांच्या आयुष्यामध्ये छान बदल होतील.